वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप, मी माझ्या प्रवचनामध्ये नेहमी सांगत असतो, मी एक शेतकरी आहे, मला दोन बैल आहेत. मी ते दोन बैल घेऊन शेतात जातो. मी काम करतो, बैल काम करतात. रात्री दोघंजणं घरी, सगळे घरी येतो आम्ही. बैल कोठ्यात झोपतात, मी माझ्या घरात झोपतो. मी माझ्या भल्याचा विचार करत नाही आणि बैल बैलाच्या भल्याचा विचार करत नाही. मग मी कोण आहे? उत्तर आहे, मी आहे बैलच. कारण जरी मला मनुष्याचा देह मिळाला असला तर माझं वर्तन त्या बैलासारखंच आहे. कारण बैल काम करतात, मी काम करतो. बैल भल्याचा विचार करत नाही तर मी माझ्या भल्याचा विचार करत नाही. मग माझी गणता बैलातच आहे. माय भाऊ, हा मनुष्य देह मिळाल्यानंतर आपल्याला जर मी माणूस आहे हे समजलं नाही आणि आपण जर माणसाप्रमाणे वागलो नाही तर आपली गणती त्या लक्ष चौ त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योन्यातच होते. कारण आपण तसंच वागत असतो ना, त्यामुळं आपली गणती त्यातच होते. तर त्यामुळं आपण ह्या मनुष्य देहामध्ये येऊन सुधारायला पाहिजे. आपण समजून घ्यायला पाहिजे की आपण एक बैल नाहीत, बैल नाही आहोत. आपण त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णवपैकी एक नाही आहोत. आपण त्यांच्या वेगळं हे आपण आहोत असं आपण समजून घ्यायला पाहिजे. परंतु माणसं ते समजूनच घेत नाही. तर वास्तविक पाहता जर आपण जर बैलाचा विचार केला किंवा इतर प्राण्याचा विचार केला, बैलच काय विचारा, तर सगळ्याच प्राण्याचा विचार केला तर त्या प्राण्यामध्ये आणि आपल्यामध्ये तीन फरक आपल्याला जाणवतात. तर एक हे आपल्याला बुद्धी आहे, त्याला बुद्धी नाही. दुसरी त्याला वाचा नाही, आपल्याला वाचा आहे, त्याला वाचा नाही. आपल्याला स्वतंत्रता आहे, त्याला स्वतंत्रता नाही. म्हणून आपण आपण त्याच्यापेक्षा वेगळे आहोत. परमेश्वरानं आपल्याला बुद्धी दिली, वाचा दिली आणि स्वतंत्रता दिली. आणि त्या बुद्धीच्या जोरावर, वाचेच्या जोरावर, स्वतंत्रतेच्या जोरावर आपल्याला आपलं भलं करून घ्यायचं आहे, आपले कल्याण करून घ्यायचं आहे. हा मनुष्य देहच केवळ परमेश्वरानं आपल्याला जो दिलेला आहे तो एक संधी आहे. कशाची संधी आहे? लक्ष चौऱ्याऐंशीच्या योनीतून सुटून जाऊन परमेश्वर प्राप्ती करून घेण्यासाठी हा देह आपल्याला दिलेला आहे. आणि ह्या देहामध्ये आल्यावर आपण ती जाण ठेवली पाहिजे आणि आपण त्याप्रमाणे वर्तन केलं पाहिजे. पशुसारखं वर्तन केलं तर मग आपण आणि पशुमध्ये आपल्यामध्ये त्याच्यामध्ये काही फरक राहत नाही. परंतु आपण जर विचार केला तर माणसाचं जे शरीर आहे ते उभं आहे. परमेश्वरानं माणसाचं शरीर उभं दिलं आहे, प्राण्याचं शरीर आडवं दिलं आहे. पण प्राण्याचं शरीर आडवं असताना देखील ते उभे चालताना दिसतात आणि आपलं शरीर उभं असताना देखील आपण आडवे चालताना दिसतो. एका जर वाघाला दहा शेळ्या दिसल्या तर तो दहा शेळ्या घेऊन जात नाही, तो एकच शेळी त्याच्या पोटापुरती मारल, पण त्या आणि तो भूक भागविण्यासाठी तो का कर कर्तव्य करेल. परंतु आपला माणूस जो आहे तर माणसाला जर एखादं पद मिळालं, एखादा तो आमदार झाला, खासदार झाला, तो तो दहा पिढ्याचं धन कमावून ठेवतो. म्हणजे मनुष्यापेक्षा प्राण्यापेक्षा मनुष्य प्राणी हा अत्यंत वाईट आहे. आणि कधी कोणताही प्राणी पैसे कमवताना तुम्हाला दिसत नाही. कोणताही एखाद्या वाघानं पैसे कमवलेत असं काही नाही, एखाद्या कोणीही पैसे कमवले असं वाटत दिसत नाही आपल्याला, परंतु माणूसच पैसे कमवतो आणि कोणताही प्राणी उपाशी राहत नाही. परंतु मनुष्य प्राणी हे उपास मारीने मरताना आपल्याला दिसतात. मनुष्य प्राणी मग मनुष्य प्राणी मनुष्य प्राण्याला बुद्धी देऊन, मनुष्य प्राण्याला स्वतंत्र देऊन, वाचा देऊन काय फायदा झाला? काहीच फायदा नाही. कारण आपल्या जर जर शिवाजीराजाला भवानी मातेनं तलवार तलवार दिली होती आणि त्याने जर ती सिंहासनावर ठेवली असती किंवा पूजापाठात ठेवली असती तर तिचा काय फायदा होता? पण ती त्यानं ती तलवारीचा फायदा म्हणजे दुष्ट लोकांना मारण्यासाठी केला केला. तर तसं आपल्याला परमेश्वरानं बुद्धी दिलेली आहे, स्वतंत्र दिलेली आहे, वाचा दिलेली आहे. आपण त्या बुद्धीचा, स्वातंत्र्याचा, वाचेचा फायदा घेऊन आपण ह्या जीवनात वागलं पाहिजे. आणि श्रीकृष्ण महाराजांनी सांगितले, बुद्धियुक्तो जे हाती आहे उभे सुकृत दुष्कृते. बुद्धीनं सुकृत काय आहे, दुष्कृत काय हे जाणून गेलं पाहिजे, जाणून घेतलं पाहिजे. बुद्धियुक्त जे हाती आहे उभे सुकृत दुष्कृते आणि तस्मात् देव जसो योग कर्म सुकौशल्य. आणि परमेश्वराचं चिंतन करण्यातच आपलं खरं कौशल्य आहे. आपल्याला आणि इतर प्राण्यांना तर गरजा आहेत, चार गरजा त्यांना बी आहेत, चार गरजा आपल्याला बी आहेत. आहार, भय, निद्रा, मैथून ह्या चार गरजा त्यांना बी आहेत आणि आपल्याला बी आहेत त्या चार गरजा. परंतु आपल्याला ह्या चार गरजापेक्षा दुसरी एक महत्त्वाची गरज आहे, ती म्हणजे आपल्याला परमेश्वराचा जो आनंद आहे तो प्राप्त करून घ्यायचा आहे. आणि तो आनंद याच देहामध्ये आपल्याला मिळू शकतो. संत संतांनी सांगितलं की गोविंदा माधव याच देही, याच देहामध्ये आपण तो आनंद प्राप्त करून घेऊ शकतो. म्हणून ह्या जन्मात आल्यानंतर आपण म्हणजे तातडी करायला पाहिजे. आणि तातडी करून ग आपण परमेश्वराचा आनंद कसा आपल्याला प्राप्त होईल हे आपण प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या संसारा संसार तर आपल्याला लक्ष त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव येऊन देखील आपल्याला संसार करायचा आहे. आहार आहे, भय आहे, निद्रा आहे, मैथून आहे, ते तिकडं पण आहे आणि इकडं पण आहे. पण हा जो देह आहे, हा जो देह आपल्याला दिला तो हा युक्त देह आहे. दुसऱ्या प्राण्याचे देह युक्त नाहीत, त्याला हातानं धरता येत नाही, पायानं दोन पायावर उभा राहता येत नाही, पण आपल्याला दोन पायावर उभा राहता येते, पळता येते, असा युक्त देह आहे आपला. आणि मग ह्या देहामध्ये आऊ येऊन आपण आपलं भलं करून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हा देह म्हणजे परमेश्वरानं आपल्याला दिलेला देह आहे. आणि लक्ष चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे येवण्या ह्या मनुष्य देहामध्ये आल्यानंतर आपण प्राप्त करून घेतले, वाईट कामं करून प्राप्त करून घेतलेले येवणे आहे. आणि मनुष्य देह मात्र परमेश्वराने दिलेला आहे. आणि तो मनुष्य देह कसा आहे, म्हणजे स्वर्ग आणि नरक याच्यामध्ये उभा आहे. तर त्याला ज्याला स्वर्गाला जायचं तर त्यानं वरी जावं, ज्याला नरकाला जायचं त्यानं खाली यावं. हो, दोन्ही बी ऑप्शन तुमच्या पुढं आहे. नरकाला जायचं तरी चालतंय आणि स्वर्गाला जायचं तरी सारखं आहे. आणि मनुष्य देह एक शिडी आहे, शिडी, त्या त्याच शिडीनं वर जाऊन तुम्हाला आपली ऊर्ध्वगती करून घेता येते आणि त्याच शिडीनं खाली जाऊन आपल्याला अधोगती करून घेता येते. तर ह्या मनुष्य देहामध्ये येऊन आपल्याला आपल्या जीवनाचा तमाशा करायचा आहे का आपल्या जीवनाचं भागवत करायचं आहे हे आपल्या हातात आहे. आपल्याला भागवत करायचं असेल तर आपण चांगली गोष्ट करायला पाहिजे, वाईट करायचं असेल तर त्याला काही लागत नाही, ते अगोदर ताबडतोब होत असते वाईट. तर त्यामुळं आपण ह्या जन्मामध्ये येऊन आपण स सुधारलो पाहिजे, सावध झालो पाहिजे. सावध व्हालो सावध झालो आलो हरीच्या जागांना. सावध होऊन आपण परमेश्वराच्या चिंतनाला लागायला पाहिजे. आणि तुम्ही पैशाच्या मागं पळतात, मग पैशाच्या मागं पळत असतात तर त्या पैशाचं पैसा हा एक जड पदार्थ आहे आणि तो धन जोडून या कोटी संगे न ये लंगोटी, तुमच्या संगे लंगोटी पण येणार नाही, हे ध्यानात ठेवा. आणि म्हणून त्याच्या मागं प पळू नका. आवश्यकतेपुरतं पैसा पाहिजे हे खरं आहे, परंतु लोक आवश्यकतेपेक्षा जास्त त्याच्या मागं पळताना दिसतात आणि ते पळताना दिसून प पळून पळून कोवर पळणार आहेत. आणि शेवटी सरड्याची धाव ही कुपाट्यापर्यंतच असती. तर त्याप्रमाणे जे आपलं ठरलेलं आयुष्य आहे शंभर वर्षाचं, त्या शंभर वर्षापर्यंतच आपण ही हावहाव करू शकतो. नंतर एक दिवस मरण आलं की आपल्याला जावंच लागतंय. प्रत्येकाला हा मृत्यू लोक आहे. ज्या श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की जातस्य हे ध्रुव मृतून ध्रुवम जन्म मृतस्य तस्मात परिहार्यते न तो सूचित मरसी. म्हणजे ज्याचा जन्म नक्की जन्म झाला त्याचा मृत्यू निश्चित आहे आणि ज्याचा मृत्यू झाला त्याचा जन्म निश्चित आहे. मग त्यामुळं आपण हे ना ह्या जन्ममरणाच्या फेऱ्यात. आणि ही मनुष्य देहाची जी संधी आहे आपल्याला फार महत्त्वाची लाभलेली आहे. आता इथं आपण सु इथं येऊन आपण सुधारायला पाहिजे, आपण आपलं भलं करून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि आपण परमेश्वराचं चिंतन, गीतेचं श्रवण, गीतेचं पठण करायला पाहिजे. आणि गीता पठण करून, गीतेचं श्रवण करून, अहो श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की मी काय तुला सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरण शरण मृज आमतो सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. भेऊ नको, तुला मी मोक्ष देतो. म्हणून तुम्ही भेऊ नका माय बाबो, आणि भेऊ नका आणि परमेश्वर चिंतन करत राहा. संसार हा संसाराची आसक्ती थोडी तरी सोडा, साठ वर्षानंतर तरी सोडा आणि परमेश्वर चिंतनाला लागा आणि आपलं भलं करून घ्या, असे मी विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला जो हा Deval चॅनल आहे, ह्या Deval चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.